ताई, किती छान मुलगा आहे. आईच्या डोळ्यांत स्वप्नं चमकली. साक्षी गप्प, विचारात हरवली. बी. ए. नुकतंच पूर्ण झालं. घरात लग्नाचं बोलणं सुरू. आई-वडील कष्टकरी, साधे लोक. मुलीचं लग्न त्यांचं स्वप्न. साखरपुडा जल्लोषमध्ये ठरवला. मुलगा नोकरीत, गोड स्वभाव. दुसऱ्याच आठवड्यात एक फोन. चार लाख हुंडा लागला. भावाचा कडवट फोन आला. सगळंच हळूहळू बदललं. आईचे दागिने विकायला घेतले भावाने. बँकेतून कर्ज काढले. मित्रांकडून पैसे गोळा केले. साक्षी गप्प होती. फक्त पाहत होती. घरच्यांचं आयुष्य उधळलं जातंय आपल्या लग्नाच्या नावाखाली. हे लग्न थाटात पार पडलं. सासरचे स्वागत गोड हास्याने. सासूबाई प्रेमाने मिठी मारली. दुसऱ्याच दिवशी सुरुवात झाली. चैना चैन किती दिवस चालेल? सासऱ्याचा कडक आवाज उमटला. साक्षी गप्प कुंकू लावत होती. सकाळी पाणी भरणं, दुपारी जेवण आणि रात्री अपमान. इतक्याच पैशात एवढंच? सासूबाई टोचत राहायच्या. रोज सासरे वाघासारखे खवळायचे. नवरा गप्प मोबाईलमध्ये गुंतलेला. ती आईच्या आठवणीत हरवली. आईला पत्र लिहिले लिहीत बसली. इथे सगळं छान आहे आई. खोटं लिहून डोळे पुसले. सत्य सांगणं शक्य नव्हतं. आईच्या काळजीचं तिचं कारण. आई, स्कूटर तरी दिलं नाहीस. सासूबाईंचे शब्द कपासारखे टोचणारे. ती नवऱ्याला विचारत होती, तुला काहीच वाटत नाही का? आई-बाबा जे म्हणतात तेच खरं. ऐकून साक्षी गप्प झाली. रात्री उशिरा तोंड लपवून रडली. तिच्या रडण्याचा आवाज हरवला. स्वयंपाकघर छळाचं रंग झालं. तूप, मीठ, वेळ सगळं चुकीची. सासूबाई म्हणते, बरबाद केलंस. हात उचलणंही सुरू झालं. उकळतं पाणी अंगावर पडायचं. केस ओढणं, शिव्या मिळणं, रडणं. शरीरावर जखमा, मनावर खोल दुखणं. पोटात एक जीव वाढत होता, पण तिला तो सांगता आला नाही. या नरकात मूल कसे वाढवावं? माहेराहून आला डबा एक. सासूबाईंनी पुन्हा अपमान केला. गरिबीचं ओझं आणलीस. साक्षीने डब्याला मिठी मारली. आईच्या प्रेमाचा वास आला. डब्यात एक चिठ्ठी होती. सुखात आहेस ना? डोळे भरून आले. आईला फोन करत होती. इथे सगळं ठीक आहे. आई विचारायची, त्रास होतोय का? नाही गं आई. Phone cut. आईचा आवाज, डोळे आले. सासरचा त्रास, ओठ मात्र बंद. किती दिवस सहन करायचं? एक दिवस पोटात दुखायला सासऱ्यांनी जोरात ढकलून दिलं. ती जमिनीवर कोसळली खाली.
पोटातील हालचाल थांबली एकदम. डॉक्टर म्हणाले, मुलगा वाचला नाही. सासर एका क्षणात कोसळले. आई-बाबा रडत आले तिथे. आईने मिठीत घेतलं. म्हटले, पुरं झालं आता, परत ये. साक्षी परत आली. एक शब्दही न बोलता बसली. आई डोळ्यात दुःख वाचत होती. वडील दारात सिगारेट ओढत होते. चारशे रुपयांत हरवलेलं आयुष्य. शांत घरात साक्षी शांत. परत पाठवू का सासरी? आईचा आवाज थरथरत होता. आई, नको गं आई. ती भीतीने नाही, दुःखाने बोलली. ती मनाने तुटून पडली होती. समाज विचार करत नव्हता, परत का आली घरी? लग्नात कमी केलं का? नाजूक मुलगी होती ती. तिनंच काहीतरी केलं असेल. कुणालाही विचारलं नाही. ती दुखावली का होती? ती जगली तरी कशी? तिचं वाचणं गरजेचं नव्हतं का? एक दिवस साक्षी बोलली, आई, मला कोर्टात जायचंय. आई हादरली. लोक काय म्हणतील? मी गप्प बसले तर अजून साक्षी मरतील. कोर्टात तडफडीने घेऊन गेली. जखम म्हणजे हुंड्याचा पुरावा होता. न्याय मिळाला नाही लगेच, पण तिला आत्मसन्मान मिळाला. ती आता शांत नव्हती. कॉलेज, गाव, मेळ्यात बोलू लागली. हुंडा म्हणजे मुलीची बोली. लोक ऐकत डोळे पुसत होते. एक मुलगी म्हणाली, ताई, मी हुंडा नाकारला. साक्षी पहिल्यांदाच मनापासून हसली. ती लढली होती जिंकायला. वर्षानुवर्षांची केस संपली. विजय मिळाला. सासरच्या लोकांना शिक्षा झाली. साक्षीने पुन्हा लग्न केलं. हुंडामुक्त विवाह, प्रेमाचं कुंकू. ती मुलांना शिकवत होती, लग्न म्हणजे सौदा नाही. आईच्या चेहऱ्यावर हसू परत आलं. वडील पुन्हा ताठ मानेने जगू लागले. समाज तिच्यासमोर नतमस्तक झाला. ती आता जिवंत आहे. फक्त स्वतःसाठी नाही, तर दुसऱ्यांसाठी. हजारो साक्षी.